भिवापूर तालुक्यात यंदा झालेल्या चांगल्या पावसामुळे सोयाबीन पिकाला चांगलीच वाढ झाली आहे. भरघोस पीक पाहून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. परंतु काही भागात येलो मोझेक या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव आढळून येत असल्याने शेतकरी हवालदिल झालाय. या रोगामुळे उत्पादनात घट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मालेवाडा येथील शेतकरी एकनाथ राऊत यांच्या शेतात येलो मोझेकची लक्षणे दिसल्याने शेताची पाहणी उपविभागीय कृषी अधिकारी विजय पाटील आणि तहसीलदार कृषी अधिकारी सुप्रिया कोंकणी यांनी केली. तपासणीत सोयाबीन पिकावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाल्याचं निदर्शनास आलं. या माशीमुळे पानांचा शिरा पिवळसर पडून हळूहळू संपूर्ण झाड पिवळे होते. त्यामुळे झाडाची वाढ खुंटून उत्पादनात घट येते, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. कृषी विभागाने उपाय आणि औषध फवारणी मार्गदर्शन करण्यात आले. यात काही महत्त्वपूर्ण उपाय करण्याचे सूचित केले. रोगग्रस्त झाडे त्वरित शेतातून उपटून बाहेर टाकावीत. शेतात पिवळे चिकट सापळे पंधरा ते वीस प्रति एकर लावावेत. पांढरी माशी नियंत्रणासाठी थायामेथोक्साईम पंचवीस टक्के डब्ल्यू जी शंभर ग्राम आणि असेटामिडप्रिड वीस एस सी पी ऐंशी ग्राम प्रति हेक्टर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्याचबरोबर डायमेथोएट तीस टक्के ई सी पाचशे मिली किंवा इमिडाक्लोप्रिड सतरा दशांश आठ एस एल एकशे चाळीस मिली प्रति हेक्टर फवारणी उपयुक्त. शेतात तणाचे नियंत्रण काटेकोरपणे करावे. दर सात ते दहा दिवसांनी शेताची फेरतपासणी करून आवश्यक तेव्हा पुन्हा फवारणी करावी. फसलाची अदलाबदल करून सोयाबीन नंतर कडधान्य आणि तेलबिया टाकाव्यात. निरीक्षणावेळी तहसील उपकृषी अधिकारी दिनेश दातारकर, कृषी सेवक मानसी धांदे, अजय काळे, जान्हवी पटके, संकेत चितारे तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेळेवर कीड आणि रोग व्यवस्थापन उपाय केल्यास येलो मोझेकचा प्रादुर्भाव आटोक्यात येऊन उत्पादनातील घट टाळता येईल, असा विश्वास कृषी विभागाने व्यक्त केला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.